जनतेची ऋण ऋणाबद्दल आभार व्यक्त करावा म्हणून ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. मी लोकसभेची निवडणूक संपली आहे आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून मी विजयी झालेलो आहे हे आपल्याला माहीत आहे. मी प्रथम देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांचं अभिनंदन करतो की त्यांनी तिसऱ्यांदा भारत देशाचं पंतप्रधान पद मिळवलं आणि ते पंतप्रधान झाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन. मला त्यांच्याबद्दल गर्व वाटतो असं मला म्हणायचं आहे. मला उमेदवारी मिळण्यासाठी माननीय पंतप्रधान माननीय अमित शाह यांच्यामुळे लोकसभेची रत्नागिरी सिंधुदुर्गची उमेदवारी मिळाली, त्याबद्दलही त्यांचे मी आभार मानतो. या मतदारसंघात उमेदवार मला ज्यांच्यामुळे विजय मिळाला ते प्रथम माझे मतदार, या मतदार मतदार रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीच्या सर्व मतदारांनी मला जे मतदान केलं आणि विजयी केलं त्याबद्दल माझ्या मतदारांचे आभार व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो. मतदारांना दीर्घ आयुष्य आणि उत्तम आरोग्याची प्रार्थना मी रामेश्वराकडे करतोय. भारतीय जनता पक्ष सिंधुदुर्ग रत्नागिरीचे सर्व नेते मंडळी, त्यामध्ये जिल्हाध्यक्ष रत्नागिरी राजेश सावंत, सन्माननीय प्रभाकर सावंत, त्याचप्रमाणे आमदार आणि मंत्री उदय सावंत, सन्माननीय दीपक केसरकर मंत्री, शेखर निकम, सदानंद चव्हाण आणि सन्माननीय संदीप कुडतरकर यांचेही मी आभार मानतो. त्यांनी माझ्या निवडणुकीसाठी दिवस रात्र परिश्रम केले आणि मला भरघोस मतदान मिळण्यासाठी प्रयत्न, या सगळ्यांचाही मी अतिशय ऋणी आहे.
या मतदारसंघातील माई मला प्रेमही केला आणि विश्वासही दिलेला आहे आणि या विश्वासापुढे मला माझा आत्मविश्वास वाढल्याने सुरुवातीपासून मला वाटत होतं की मी या निवडून येणार आणि त्याप्रमाणे पक्षाने आणि त्याचप्रमाणे ते पालकमंत्री सन्माननीय सहकार्यामुळे मला उमेदवारी मिळाली आणि त्यांचं सहकार्य चांगल्या प्रकारे मिळालं, त्यांचाही मी ऋणी आहे. हा विजय जो आहे हा जनतेचा मात्र निमित्त आहे असं मी तुम्हाला मी आभार मानतो. आणि त्याचप्रमाणे निलेश आणि नितेश असले तरी दिवस रात्र मी कमी फिरलो पण माझ्यापेक्षा दिवस रात्र या दोघांनी फार मेहनत घेतली. माझ्या पत्नी अनेक सभा बैठका केल्या, या तिघांचेही आभार मानतो. माझ्या विजयामध्ये फार मोठा सिंहाचा वाटा आहे हेही मला असं वाटतं. पत्रकार या दोन्ही जिल्ह्यातील सिंधुदुर्ग रत्नागिरीतील सर्व पत्रकारांनी ज्या काय बातम्या दिल्या, जी काय मला प्रसिद्धी दिली, माझ्या विजयाला हातभार लावला आणि ज्यांनी दोघांनाही दोघांचे मी आभार व्यक्त देतो. माझ्या विरोधक माझे विरोधक आहेत, पुष्कळ टीका केली, पुष्कळ टीका केली आणि टीके माझी उमेदवारी जाहीर झाली त्या म्हणाले बरं झालं माझी खासदार म्हणाले बरं झालं, माझं काम हलकं झालं, प्रत्यय आला असेल करतो आणि ते केलं. पण मला त्यांच्याबद्दल काय म्हणायचे नाहीये, ते अशी मी प्रार्थना करतो. संघात प्रचाराच्या वेळेला अन्य वेळेला मी फार संयमी वागलो, माझ्या स्वभावाच्या विरोधात वागलो, पण याचा मला फायदाच झाला, तोटा काय झाला नाही. सगळ्यांची अपेक्षा बरीच होती पण त्यांच्या प्रयत्नाने आणि माझा विजय मिळाला. मी आता खासदार आहे. या वेळेला मी ठरवलं रत्नागिरीसाठी हे मी ठरवलंय, रत्न मी हाती घ्यायचं ठरवलंय. ते आत्ताच सांगतो की नॅशनल हायवेचं काम पूर्ण करावं रत्नागिरीचं लवकरात लवकर आणि यासाठी लवकर आणि आमचे रवी चव्हाण या रत्नागिरीत पाण्याचा प्रश्न आहे, रोजगार प्रश्न आहे, विमान वाहतूक सुरू करण्याचा आहे आणि चिपळूणमध्ये आणि तिथल्या लोकांची मागणी पर्यटनाची. हे साही प्रश्न मार्गी लावण्यासाठी मी प्रयत्न करणार, पण मी क्रम दिलाय पाणी, रोजगार, विमानतळ आणि पूर परिस्थिती यावर मी ताबडतोब बैठका लावून मी त्यासंबंधी उपाय लवकरात लवकर हे करणार आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गातील सगळ्यात लोकांनी, मतदारांनी मला जे स प्रेमाची, आदराची वागणूक दिली की हेच माझे काम करून मला विजयाकडे नेऊ शकतात, त्या सर्व कार्यकर्त्यांचा मी आभारी आहे आणि त्यांनाही धन्यवाद देतो. त्यांच्यासाठी दीर्घ आयुष्याची प्रार्थना करतो. पत्रकारांनी या संबंधी काय विचारायचं असेल विचारू शकतो.
दादा, या ठिकाणी मतदारांचा कानोसा घेतला तर बऱ्याच मतदारांना आपल्याला मंत्रीपद मिळालं नाही म्हणून नाखुशी व्यक्त केली आणि या ठिकाणी किंवा अशा लोकांनी पर्यंत गेल्यानंतर तुम्ही दादांना मत घाला कारण दादा निश्चितपणे मंत्री होतील अशा बोलून दाखवलं, तर याबाबत तुम्हाला काय वाटतं?
मी या प्रश्नाला उत्तर देणार नाही, हा माझ्या हातातला प्रश्न नाहीये, हा वरिष्ठांचा प्रश्न आहे. कोणाला मंत्री करावं, कोणाला करू नये, कोणाला केव्हा करावं, काय हा प्रश्न संप केव्हाही काही होऊ शकतं, त्यामुळे करणार नाही. पक्ष जे काही निर्णय घ्यायचे असतील महाराष्ट्रासाठी आणि कोकणासाठी ते घेतील.
त्याचबरोबर आता आपण रत्नागिरीतले पाच प्रश्न आपण जे प्राधान्याने सोडवणार असं म्हटलं, सिंधुदुर्गातल्या जनतेने भरभरून दिलेलं आहे, तर सिंधुदुर्गातले असे कोणते प्रश्न मार्गी आपल्या माध्यमातून लागतील?
मोठा प्रश्न इथल्या उद्योगधंद्याचा आहे, म्हणजे नोकरीचा आहे. काम करतोय सध्या जिल्ह्यात उद्योगधंदे वेगवेगळ्या प्रकारचे आणावे आणि ते माझे प्रयत्न याला यश येणाऱ्या दोन वर्षात येईल असा माझा विश्वास वाटतो. पर्यटनसाठी आवश्यक त्या गोष्टी, पर्यटन जिल्हा आहे तो जिल्हा प्रमाणामध्ये पर्यटक जिल्हा व्हावा, आवश्यक पर्यटकांना पोषक असं वातावरण, तो मी प्रयत्न या ठिकाणी मी करेन. हॉटेल वाढावा, त्याचप्रमाणे इथे आलेले पर्यटक दोन दिवस, पाच दिवस, पंधरा दिवस जरी काही येतील तेवढे आनंदाने घालवण्यासाठी तसं वातावरण, तसे मनो मनोरंजनाची साधनं मी उपलब्ध करायचा प्रयत्न करीन. थोडक्यात मी सांगेन, इथल्या लोकांचं जीवनमान सुधारण्यासाठी किंवा दरडोई उत्पन्न वाढण्यासाठी माझे प्रयत्न असतील.
शेवटचा माझा एक प्रश्न की इथल्या पर्यटनाला चालना मिळण्यासाठी केंद्र शासनाने सिंधुदुर्ग जिल्हा टुरिझम जिल्हा म्हणून घोषित घोषित केल्यानंतर ते चालना मिळण्यासाठी हा उद्योग हॉटेल इंडस्ट्रीज ही उद्योगाखाली घेतली, परंतु इलेक्ट्रिक त्याला विद्युत आकारणी होते, जे औद्योगिक होणं खरं तर गरजेचं आहे, तर याविषयी आपल्या माध्यमातून काही होईल?
पॉईंट गरजेचं आहे म्हणताय, ठीक आहे. ऊर्जा निर्माण करायला जो काय खर्च येतो त्याच्या आधारे त्यातली कन्सेशननी किती द्यावी, मार्केट रेटनी इंडस्ट्रीला आपण जर जास्त वाढवत गेलो तर आपल्याकडची दुसऱ्या राज्यात जातील ही भीती असते. पण मी त्यांशी हा विषय बोलेन, संबंधित मंत्र्यांच्या त्या मिटिंगला बोलवेन आणि हा आपण तुमचा प्रश्न निकाली काढेल.
दादा, महायुतीला आम्हीच मोठे भाऊ असं संजय शिरसाट म्हणतायत.
दादा
हा
महायुतीला लोकसभेला चांगलं यश मिळालं, आम्हीच मोठे भाऊ आहोत असं संजय शिरसाट म्हणतात. शिंदे गट शिंदे गटाचे आमदार.
कोण आहे ते? आमदार आहे. अच्छा, नाही ते कोण इंडिव्हिज्युअल काय बोलणं, एकतर युती इथे लहान मोठी बाजू घेऊन कोण बसलं नाही, मोठं कोण लहान कोण मध्यम कोण. त्यामुळे मोठं कोण आहे तो कशावर ठरवावा हे आधी म्हणा ठरवा असं मला वाटतं.
दादा सर्वप्रथम तुमचं अभिनंदन. खरं तर रत्नागिरी सिंधुदुर्ग या मतदारसंघातील प्रमुख रोजगार आहे. रखडलेला कुडाळ मालवणमधला सीवर्ल्ड प्रकल्प, सीवर्ल्ड सीवर्ल्ड आणि रिफायनरी प्रकल्प असेल, प्रकल्प दोन्ही आपल्या माध्यमातून पुढील पाच वर्षात मार्गी लागलेलं चित्र पाहायला भेटेल.
सीवर्ड हा नक्की शंभर टक्के. रिफायनरीचा आहे प्रश्न आणि सीवर्डचा. सीवर्ड शंभर कोटी केले होते आणि त्यामुळे हा प्रश्न निकाली काढण्यासाठी तो प्रश्न सोडवेल.
दादा, चिपी विमानतळाला काय ऊर्जितावस्था भेटेल?
हा का म्हणता?
चिपी विमानतळाला ऊर्जितावस्था मिळेल आपल्या माध्यमातून?
कोणतीच अवस्था नाही आहे. व्हायबिलिटीचा प्रश्न आहे. मी मंत्री होते यापूर्वीचे, काही अजून रूट्स आणि काही नवीन विमान वाहतूक कंपन्या त्यांच्याशी पण माझं बोलणं चालू आहे. नवीन तीन चार रूट हा विमानतळ व्यवस्थित चालेल.
दादा, गेले अनेक वर्ष टाळंबा प्रकल्प प्रलंबित राहिलेला आहे. या संदर्भात आता तुम्ही पुढे काय पावलं उचलली?
काय झालंय टाळंबाला?
टाळंबा धरण म्हणजे
काय काय प्रॉब्लेम आहे? मी माहिती घेईन काय काय आणि मी सुरू करेन. का शेवटी मी सुरू केले सगळे प्रकल्प.
बरोबर.
टाळंबा पण मी सुरू केलं, तिलारी मी सुरू केलं, महम्मदवाडी, गोलसरी हे सगळे मी सुरू केलं. काय
तर सिंधुदुर्गच्या पर्यटनाला संजीवनी देणारा आपण एक मागे प्रकल्प सांगितला होता, सागरी किनाऱ्यावरून एक टॉय ट्रेनचा प्रकल्प होता. आता त्या प्रकल्पाला गती मिळेल?
कसला?
टॉय ट्रेन, हां, आता त्या प्रकल्पाला गती मिळेल का?
हा ट्रेन ट्रेन हा सगळं प्रोजेक्ट तयार आहे.
पाऊस हा रेल्वेने करावा का सरकारच्या देणार का प्रायव्हेट कंपनी घ्यावा, एवढ्यासाठी सीमित आचारसंहिता सुरू झाली म्हणून तेवढं थांबलाय. आता सगळं संपलंय, मी तो परत त्या विषयाकडे वळेल. तो मी मीच आणलेला प्रकरण मी सुरू व्हावून म्हणून सगळं बजेट तयार केलंय, अधिकाऱ्यांच्या बैठका घेऊन तयार करून ठेवला. तो खर्च कोणी करायचा हा प्रश्न.
जिल्ह्याने या लोकसभा निवडणुकीत आपल्याला भरभरून साथ दिली. रत्नागिरीत असं काय चुकलं, असं कोणी
म्हणजे मला चुकलं बिकलं मी सगळं दिली त्यांनी, नाही दिली त्यांनी, काम केलं त्यांनी, काम न केलं त्यांनी, आणि सगळ्यांना दीर्घ आयुष्याची मी शुभेच्छा केली. जेव्हा माझे विरोधक माझ्या विरुद्ध काही विचार करतात त्यांना अपयश येतं, त्यांना पण मी नुसता शुभेच्छा देतो. अजून जरा प्रयत्न, कारण त्याच्यापेक्षा माझे प्रयत्न वाढतील ना, फरक पडत नाही. तुमचा रोग कुठल्या दिशेने मला माहिती आहे, जाऊ शकत नाही, योग्य गोष्ट.
दादा, एकंदरीत सध्या झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये आता होणारी जी विधानसभा आहे यामध्ये महाविकास आघाडीची टक्केवारी जास्त दिसते असा पोलखोल केलेला आहे. त्यामुळे एकशे सत्तावन्नचा पोलखोल झाला.
हा, काय दिसतं
महाविकास आघाडीची वर्चस्व जास्त दिसतंय हा महाराष्ट्रामध्ये, फक्त महाराष्ट्रामध्ये एकशे सत्तावीस हा मत याच्यामध्ये आपल्या मतदारांमध्ये.
कशा महाराष्ट्रात मतदानामध्ये? हा, मग
एकंदरीत तुमचं यामागे काय?
एका निवडणुकीत मिळालं ते टिकेल असं आम्ही जागृत झालो आहोत. आताची पुढची निवड राज्य आम्ही जिंकावं म्हणून आम्ही प्रयत्न करू.
तर महाविकास आघाडी निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे. आज काँग्रेस, ठाकरे गट आणि शरद पवार गटाची बैठक झाली आणि विधानसभेत विजयाचा दावा केला गेला.
आम्ही सांगतो ना, आम्हीच येणार म्हणून काय दावा काय करायचा? आम्ही तर आहोत आणि राहणार, आम्ही आहोत आणि राहणार. तिरंगा आले आणि पंतप्रधान झाले, त्यामुळे कोणी दावा करून काय फरक पडत नाही. मी शिवसेना संपवली म्हणजे आम्ही कोण आडवे आले तर त्यांच्यावर पाय देऊन पुढे जाऊ, त्यांचा पाय बाजूला गेलाय. ही भाषा बोलू नाही, सगळे आडवे झाले. कोणी आता ह्या कोकणात तर कोण आम्ही सात आम्ही पाय बोट शिरू देणार नाही.
पवार साहेबांनी असा आरोप केलेला आहे की ज्या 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 ठिकाणी मोदींची सभा झाली, महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आले.
नो कॉमेंट. आम्ही शोधत बसू का कशामुळे झालं, काय झालं, हे ज्योतिष द्या घेऊन जातो.
मुस्लिमांसह मुस्लिमांसह सर्व धर्मियांनी आम्हाला मतदान केलं, मराठा फॅक्टर सुद्धा त्यामध्ये आहे असं उद्धव ठाकरे म्हणतात.
नाही, मुस्लिम मला तर मुस्लिम असो, आता मीच मराठा, मग मराठा माझ्या विरुद्ध का जातील किंवा अजून मागासवर्गीय, सगळ्यांनी मला मतदान केलं आणि मी असं म्हणणार नाही. शिवसेना आयुष्यभर मुस्लिमांविरुद्ध, ते मुस्लिम शब्द पण बोलत नाही, तो शब्द मी बोलू इच्छित नाही. मातोश्री त्या शब्दाला काय बोलतात मुसलमान लोकांना ते मला माहिती आहे. त्यांच्या विरोधात आतापर्यंत शिवसेनेने त्यांना विरोध केला, कुठल्या जातीविरुद्ध केला नाही, गुजराती लोकांविरुद्ध केला, दाक्षिणात्यांविरुद्ध केला, नॉर्थ इंडियन. आता मियाबाई झाले, आता उद्धव मिया म्हणतात त्यांना, तुम्हाला नाव माहित नसेल तर बघ, उद्धव मिया. त्यामुळे ते असेच बोलणार. सपोर्ट आमच्या सोबत आहेत आणि राहतील. आणि भारत आम्ही माननीय मोदी साहेब पंतप्रधान आहेत, त्या भारत एक संघ राहावा, त्यामुळे मतदानाच्या निमित्ताने भारताबद्दल हे भारता वेगळे विचार कोणी मनात आणू नये असं मला वाटतं.
दादा, शिवसेना नेते रवींद्र वायकर यांचे नातेवाईक मंगेश पाटीलकर यांच्या विरोधात वनराई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पाटीलकर यांनी गोरेगाव येथील मतमोजणी केंद्रात मोबाईल घेऊन गेल्याचा आरोप आहे आणि दिनेश गुरव या मतदान कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यावर काय सांगाल?
फार गंभीर आरोप आहे हो, मोबाईल नेला आतमध्ये. एखाद्या टेररिस्ट लोकांनी अटॅक करावा त्याच्या गुन्हा मोठा आहे. याबद्दल मला काही भाष्य करायचं नाही. मोबाईल नेला तर नेला नेला, गुन्हा झाला झाला, आता पोलीस बघतील ना, त्यात काय मोठा प्रश्न आहे.
दादा, कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघानं यावेळी तब्बल सव्वीस हजाराचं लीड आपल्याला दिलं, हा सत्तावीसच्या जवळपास आपल्याला लीड मिळालं.
सत्तावीस जवळपास. हा
पुढील विधानसभा या निवडणुकीमध्ये इथं काहीतरी चित्र चेंज झालेलं पाहायला भेटेल का तुमच्यासाठी?
अजून का चंद्र आमच्याकडे मध्ये आमचाच उमेदवार विजय होणार, आमचाच उमेदवार विजय होणार, काय चेंज नाही होणार. तिन्ही मतदारसंघात आमचा उमेदवार येणार. अधिक रत्नागिरी, रत्नागिरीचे मतदारसंघ आम्ही जिंकणार.
दादा, जरांगे पाटलांचं आंदोलनाबद्दल काय सांगाल?
काय नाही, मला काय बोलायचं नाही, मला ती भूमिका पसंत नाहीये. जेव्हा बोलायचं तेव्हा मी योग्य वेळी बोललेलो आहे. आता जरांगे पाटलांना खतपाणी करणारेच अडचणीत आले.
मराठा समाजाची मतं विरोधात जाईल अशा भीतीमुळे दिल्लीतून मला तिकीट दिलं नसेल असं भुजबळांनी एक वक्तव्य केलं.
हे तुम्ही इंटरनॅशनल प्रश्न आता विचारा. आता सांगतो, जिल्हा कोकणात काय प्रश्न राहिले नाही, सगळे संपले. मग राज्य लेवलला गेलात, दिल्लीत गेलात, आता काय जपानमध्ये काय झालं ते सांगू का? मग रशियामध्ये काय चाललंय? प्रगती आमच्या पत्रकारांची.
दादा, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये टँकरमुक्त जिल्हा केव्हा होईल?
टँकर मुक्त, टँकर मुक्त ह्याचा रत्नागिरी.
जिल्हा कधी होईल? आता तर रत्नागिरी रत्नागिरी कारण नोव्हेंबरपासून.
अहो अजून जरा मला जाऊ दे, पाहू दे किती टँकर लागतात, पाण्याचे सोर्स कुठे आहेत, कुठे पाणी का वरून आणता येत नाही, सोर्स कुठे निर्माण करता येईल, मला वेळ द्या ना. मी पाणी प्रश्न सोडवणार पहिलं प्राधान्य ते आहे पिण्याच्या पाण्याला, नंतर रस हायवे, एअरपोर्ट.
आता जेडीएस नेते आणि कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री एच डी कुमारस्वामी,
दादा
कोण थांबा काय
जेडीएसचे नेते आणि कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री एच डी कुमारस्वामी केंद्रीय मंत्रिपदाची सूत्रे हाती घेताच वादात सापडलेले आहेत आणि शुक्रवारी त्यांनी भारतासारख्या देशात अमेरिकन सेमीकंडक्टर कंपन्यांच्या गरजेवर प्रश्न उपस्थित केला होता. सध्या ही कंपनी गुजरातमध्ये स्थापन होत आहे. आता त्यांनी आपल्या वक्तव्यावर स्पष्टीकरण दिलेले नाही आहे.
आपल्या माझ्या त्यांच्या नो कॉमेंट.
नाही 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 त्यांनी स्वतः.
हा पण इंटरनॅशनल.
दादा दादा प्रश्न
दादा प्रणिती शिंदे ज्या काँग्रेसच्या खास
तुम्ही चार जणांनी ठरवा आणि विचारा. हा प्रणिती शिंदे
प्रणिती शिंदे यांनी फडणवीसांवर आरोप केला आहे. फडण फडणवीसांची पिल्लावळ जी आहे ती सोलापुरात दंगली घडवण्याचा प्लॅन करते असं त्यांनी गंभीर आरोप केला आहे.
या आरोपात तथ्य नाहीये. देवेंद्र फडणवीस तरी काय अशी काय करू शकत नाहीत, मला माहिती आहे. दंगली घडू शकतील की असं काय महाराष्ट्र कायदा सुव्यवस्था बिघडू शकतील, उलट होम मिनिस्टर आहे, त्यामुळे त्यांचा आरोप आहे ना निराधार आहे.
दादा प्रश्न फार साधा आहे पण कोकणी माणसाशी संबंधित आहे. कोकण रेल्वे
तुम्ही म्हणजे कोकण म्हणजे ही
सर दादा कोकण रेल्वेमध्ये सर्वात मोठा प्रॉब्लेम असा आहे, आता गणपतीच्या सुद्धा तिकिटी त्या रिझर्वेशन जाहीर होता क्षणी पाच मिनिटात ते फुल होतं आणि प्रवासाचे प्रॉब्लेम्स होतात. तुम्ही यामध्ये काही लक्ष घालून काही त्याच्यामध्ये सुधारणा होईल का?
घालून त्यांची गणपतीला कोकणात आणण्याची व्यवस्था करू. जर रेल्वे आणि बारीक मार्गात झाले नाही तर स्पेशल गाड्या सोडू.
इतर वेळचा
समजलं का?
इतर वेळी पण दादा हेच प्रॉब्लेम्स असतात रिझर्वेशन.
इतर वेळ नाही, पिकनिकला जाल तेव्हा नाही. समजलं? धन्यवाद.